महाराष्ट्र शासनाच्या वतीने जालना जिल्हा पोलीस दलासाठी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन उपलब्ध करून देण्यात आली आहे. जालना जिल्हा पोलीस दलात एकोणावीस पोलीस ठाणे कार्यरत आहेत. प्रत्येक पोलीस ठाणे हद्दीत खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, दरोड्याचा प्रयत्न, दुखापत, जबर दुखापत, फूस लावून पळवून नेणे, बलात्कार, आत्महत्यास प्रवृत्त करणे, चोरी, जबरी चोरी, घरफोडी, पोस्को, हुंडा बळी, अंमली पदार्थ विरोधी कार्यवाही असे गुन्हे घडत असतात. पोलीस दलाकडून आरोपी विरुद्ध घटनास्थळावरील पुरावे गोळा करून पुढील कारवाई करावी लागते, परंतु पुरावे गोळा करताना पोलिसांना खूप अडचणी निर्माण होत होत्या. यावर उपाय म्हणून आता महाराष्ट्र शासनाने जालना जिल्हा पोलीस दलासाठी अत्याधुनिक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन उपलब्ध करून दिली आहे. विशेष म्हणजे जिल्ह्यात उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय येथे चोवीस घंटे नेहमी ही फॉरेन्सिक व्हॅन उपलब्ध राहणार आहे. सदर मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनमध्ये भौतिक, रासायनिक, जैविक व डिजिटल पुरा पुरावे गोळा करण्याकरिता किट्स, रसायने व साधनसामग्री उपलब्ध करून देण्यात आली आहे. मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनद्वारे जिल्ह्यातील घटणाऱ्या घटनास्थळी विनाविलंब भेटी देऊन आरोपीविरुद्ध भौतिक, रासायनिक व जैविक व डिजिटल पुरावे गोळा केल्याने आरोपीस न्यायालयात शिक्षा होण्यास निश्चितच मदत होणार आहे. तसेच सध्या जालना जिल्हा पोलीस दलासाठी एक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन मिळालेली असून अजून तीन मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन महिनाभराच्या अंतराने उपलब्ध होणार आहेत. सर्व मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन ह्या उपविभागाप्रमाणे कार्यरत असणार असून त्यावर उपविभागीय पोलीस अधिकारी हे देखरेख ठेवणार आहेत, अशी माहिती प्रसिद्धी पत्रकाद्वारे प्राप्त झाली आहे.